नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला गव्हाच्या पिठाचे मोदक बनवून दाखवणार आहे. ना सारण करायचं ना उकड काढायची पद्धत इथे वापरणार नाही मी. झटपट होणारे मोदक नक्की आवडतील तुम्हाला, यामध्ये करून बघा. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ हे चाळून घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी साजूक तूप आणि एकाच वाटीचं माप ठेवायचं आहे. हे वाटीचं माप घेतलेलं आहे मी. आता पॅनमध्ये हे साजूक तूप आणि त्यामध्ये हे गव्हाचं पीठ. आता हे गव्हाचं पीठ तांबूस कलर येईपर्यंत हे भाजून घ्यायचं यामध्ये. आणि गव्हाचं पीठ भाजताना गॅस मीडियमला ठेवा, गॅस फुल ठेवायचा नाही. आता या ठिकाणी बघा कलर चेंज झालेला आहे आणि पीठ भाजताना या पिठामधून वास येतो खमंग असा. आणि हे पीठ पूर्ण असं छान भाजून घ्यायचं, कच्चेपणा पूर्ण निघून गेला पाहिजे पिठाचा. आणि हे पीठ भाजून घेण्यासाठी मला 7 ते 8 मिनटं लागलेली आहे. सोनेरी कलर येईपर्यंत पीठ भाजून घ्या. आता गॅस बंद करून टाकते मी. आता गॅस बंद करून टाकलेला आहे. पॅन गरम असतो, हे पीठ असं सतत हलवून घ्यायचं आहे, तळाला लागू द्यायचं नाही. हे बघा पिठाने असं तूप सोडलेलं आहे बघा हे. आता हे काढून घेते एका प्लेटमध्ये. आता त्याच पॅनमध्ये हे 1.5 वाटी दूध घेतलेलं आहे. ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेतलं त्याच वाटीचा वापर करायचा दुधासाठी. आणि दूध इथे कच्चं वापरायचं नाही. आणि त्यामध्ये अर्धी वाटी साखर आणि दुधाला हे उकळ निघालेली आहे. आणि त्यामध्ये हे गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं. हे बाजूला आपण थंड करायसाठी ठेवलं होतं. गॅस कमी ठेवायचा आहे आणि ही प्रोसेस लवकर करायची. गाठी वगैरे होतात ते फोडून घ्यायच्या पूर्ण, कारण हे गव्हाचं पीठ हे पूर्ण दूध शोषून घेते. हे बघा किती मऊसूद झालेला आहे. तर थोडासा गॅस वाढवते मी. आता यामध्ये टाकते हे जायफळ अर्धा चमचा, शेवटी टाकायचं आहे. आणि आवडीनुसार हे ड्रायफ्रूट बारीक करून घेतले मी. आता गॅस बंद करून टाकलेला आहे. आता हे पॅन गरम आहे तोपर्यंत हे मिक्स करून घ्यायचं, खाली लागलं नाही पाहिजे. ड्रायफ्रूट आणि जायफळ टाकलेलं आहे. जायफळच्या ठिकाणी विलायची पावडर तुम्ही टाकू शकता. आता हे थंड करून घेते मी. आणि या ठिकाणी बऱ्यापैकी थंड झालेले आहे. कोमट असलं पाहिजे, जास्त पूर्ण थंड करून घेऊ नका. आणि हे पीठ बघा खवासारखं झालेलं आहे. आणि माझ्याकडे हे साचे आहे, आतमधून तूप लावलेलं आहे. आता हे भरून घेते मी. आणि आतून पोकळ राहिला नाही पाहिजे मोदक. आता काढून घेते मी, हलक्या हाताने काढून घ्यायचं आहे. हे बघा किती मस्त. आता अशाच प्रकारे मी करून घेते. तुमच्याकडे साचे असेल असंच करून घ्या.
आणि खूप आरामात होतात आणि खूप लवकर होणारे मोदक आहेत. हे बघा किती छान. आता या ठिकाणी मोदक करून घेतलेले आहे. साचा जरा मोठ्या साईजचा आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे मोठा दिसतोय मोदक अशा प्रकारे. आणि हे मोदक करण्यासाठी सारणाची गरज नाही आणि उकड काढण्याची, बराच वेळ वाचतो आणि झटपट होणारे आहेत मोदक. नक्की करून बघा. आवडली असतील तर आजची रेसिपी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.